श्री Swami समर्थ, जय जय Swami समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. श्रावण महिन्यात पतीची भरभराट त्याचप्रमाणे प्रगती होण्यासाठी महिलांनी हे 7 उपाय आवर्जून करायचे आहेत. काहीही हो तरी महिलांनी हे उपाय निश्चित करायचेच आहेत. पतीला नोकरीत बढती मिळण्यासाठी, आपल्या पतीची प्रगती होण्यासाठी, त्यांचे भाग्य जर त्यांना साथ देत नसेल तर नशिबाची साथ मिळत नसेल तर श्रावण महिन्यात हे 5 कामे अवश्य करा. त्यांच्या कामाला यश नक्की येईल. तुमच्या नशिबात सुख समृद्धी येईल. तुमच्या घरात लक्ष्मी माता सदैव नांदेल. तुमच्या परिवारावरती कोणतेही संकट येणार नाही. भगवान शंकरांच्या आवडत्या महिन्यात सर्वत्र भक्तीचे वातावरण असते आणि सकारात्मक ऊर्जा असते. श्रावण महिन्यात काही लोक भोलेनाथांचा आशीर्वाद घेण्यासाठी जलाभिषेक करतात, तर काही लोक रोज जलाभिषेक करून महादेवांच्या भक्तीत तल्लीन राहतात. वास्तुशास्त्रानुसार भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी काही खास गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. वास्तू टिप्सनुसार काही गोष्टी अशा आहेत ज्या श्रावण महिन्यात घरात ठेवू नयेत, तसेच हे नियम काटेकोरपणे पाळले पाहिजेत. तुटलेली मूर्ती. श्रावण महिन्यात तुटलेली मूर्ती घरात ठेवू नये. असे मानले जाते की यामुळे घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो व देव तसेच इतर दोषही लागतो. त्या मूर्ती नदीत किंवा तलावात विसर्जित कराव्यात किंवा मंदिरात ठेवा किंवा पिंपळाच्या झाडाखाली ठेवून द्या. या गोष्टी घरात ठेवू नका. श्रावणात शिवपूजेचे फळ तेव्हाच प्राप्त होते जेव्हा व्यक्ती शरीर आणि मन दोन्हीने शुद्ध असते. अशा परिस्थितीत श्रावणामध्ये मांस, अंडी, कांदा, लसूण खाऊ नये. जमिनीवर झोपावे. श्रावण हा चतुर्मासाचा पहिला महिना आहे. अशा स्थितीत श्रावणात पलंगावर व बेडवर झोपू नये, जमिनीवर झोपावे, तसेच ब्रह्मचर्य पाळावे. ही झाडे निश्चित तुम्ही लावा. तुळशीला वास्तू आणि शास्त्रामध्ये खूप शुभ आणि पवित्र मानले जाते. श्रावण महिन्यात घरामध्ये तुळशीचे रोप जरूर लावावे. घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला तुळशीचे रोप लावावे आणि दररोज तुळशी मातेची पूजा केल्याने सौभाग्य वाढते. या महिन्यात काही गोष्टी मनोभावे केल्याने अनेक चांगली फळे आपणास मिळतात. यंदा श्रावण महिन्यात 5 सोमवार आहेत. श्रावण महिन्याच्या सोमवारी लोक आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवान शंकरांची पूजा करतात. या महिन्यात तपश्चर्या केल्याने माता पार्वतीला शिव आपला पती म्हणून मिळाले असं मानलं जातं. श्रावणाच्या दिवसांमध्ये काही गोष्टी केल्यास नोकरी, घर, कुटुंब, वैवाहिक जीवन, आरोग्य, संतती आणि पैशाशी संबंधित अडचणी दूर होऊ शकतात. 108 बेलपत्राने भगवान शंकरांची पूजा करा. भगवान शिवाला एक बेलपत्र अर्पण करताना ओम सांब सदाशिवाय नमः, ओम सांब सदाशिवाय नमः, ओम सांब सदाशिवाय नमः चा सतत जप करावा. यामुळे मनोकामना पूर्ण होतील आणि जीवनात सतत यश मिळेल. श्रावण महिना का असतो खास? पुराणानुसार समुद्र मंथन श्रावण महिन्यात झालेले आहे. त्यावेळी समुद्रमंथनातून 14 रत्ने बाहेर पडली. यापैकी 13 रत्ने आपापसात देवदानवांमध्ये वाटली गेली. त्यात विषाचाही समावेश होता. हे हलाहल विष भगवान शंकरांना देण्यात आलं होतं. भगवान शंकरांना गळ्यात हलाहल विष घातलं होतं. यामुळे भगवान शंकरांचा कंठ निळा पडला. त्यामुळे भगवान शंकरांना नीलकंठ असेही म्हटलं गेलं. त्या विषाची उष्णता इतकी होती की देवतांना ती थंड करण्याचा कोणताही मार्ग सुचत नव्हता. शेवटी शिवशंकरांना चंद्रदेवांना डोक्यावर धारण केलं आणि भगवान शंकरांच्या मस्तकावर गंगा अवतरली. तरीही तापमान कमी झालं नाही. तेव्हा भगवान शंकरांना हजारो प्रवाहांनी अभिषेक करण्यात आला. तेव्हापासून भगवान शंकरांना जल अर्पण करण्याची परंपरा आणि श्रद्धा सुरू आहे. प्रत्येक व्यक्ती वेगवेगळ्या मनोकामना करून जलाभिषेक करते. हे सगळं विधिवत केल्याने अत्यंत शुभ लाभ मिळतो. इच्छापूर्तीसाठी दूध, दही, तूप, उसाचा रस, मध, गंगाजल, आमरस, साखर इत्यादींनी शिवाचा जलाभिषेक केला जातो. श्रावण महिन्यात पूर्ण भक्तिभावाने श्रद्धेने शिवशंकरांची पूजा केली तर त्यांची मनोकामना नक्कीच पूर्ण होते. शिवाला पाण्याने अभिषेक केल्याने दीर्घायुष्य प्राप्त होते आणि अडथळे नष्ट होतात. दुधाने अभिषेक केल्यास निरोगी शरीर प्राप्त होते. उसाच्या रसाचा अभिषेक केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते, तुम्हाला समृद्धी धन प्राप्त होते. सुगंधी द्रव्याने अभिषेक केल्यास माणूस प्रसिद्ध होतो, मानसन्मान प्राप्त होतो. साखरेने अभिषेक केल्यास धनधान्याची भरभराट होते. आंब्याच्या रसाने अभिषेक केल्यास चांगली मुले संतती प्राप्ती होते. गंगाजलाचा अभिषेक केल्याने मोक्ष प्राप्त होतो. शिवाला तुपानं अभिषेक केल्याने समृद्धी येते. तेलाने अभिषेक केल्याने अडथळे नष्ट होतात. श्रावण महिन्यात मोहरीच्या तेलानं शिवाचा अभिषेक केल्याने शत्रू संपून जातात, शत्रुपीडा कायमची नष्ट होते.
एका भांड्यात पाणी घ्यावे आणि त्याच्यातच काळे तीळ मिसळावे. सकाळी याच पाण्याने स्नान करावे. स्नानानंतर एक पाण्याचा तांब्या घ्या आणि त्यामध्ये 2 चमचे कच्चे दूध टाकून महादेवाला ते अर्पण करावे. शिवलिंगाला जल अर्पण करताना श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करावा. हा उपाय 5 सोमवार करावा. त्यामुळे तुमच्या पतीला नोकरीत बढतीची संधी मिळेल, त्यांचे प्रमोशन होईल. श्रावण महिन्यात मंदिरात घंटा दान केल्याने तुमच्या जीवनात सुख समृद्धी येईल. करिअरमध्ये, व्यवसायामध्ये येणारे अडथळे दूर होतील. त्याचबरोबर मंदिरात भस्म देखील दान करावे. बांबूच्या पात्रात भस्मदान केल्याने जीवनात अपार यश मिळते. श्रावण महिन्यात पती पत्नीने एकमेकांशी भांडण करू नये हे लक्षात ठेवा. संध्याकाळी महादेवासमोर दिवा लावा आणि त्यात हिरवी वेलची घाला. यामुळे तुमच्या घरात सुख समृद्धीसोबत धन आणि धान्यही भरपूर येईल. कधीही धनधान्याची कमी पडणार नाही. श्रावण महिन्यात हा उपाय करताना फक्त तुम्हाला एक पूजेची सुपारी लागणार आहे. तुम्ही कोणत्याही दुकानातून नवीन सुपारी खरेदी करून आणावी. घरी असलेली पूजेत वापरलेली सुपारी अजिबात वापरू नये. ती सुपारी आणल्यानंतर कोणत्याही दिवशी, कोणत्याही वारी, सकाळी किंवा संध्याकाळी ही सुपारी तुमच्या देवघरात ठेवावी. देवघरात ठेवल्यानंतर त्या सुपारीला हळदी कुंकू, अक्षदा, फुले वाहून तिची पूजा करावी. अगरबत्ती, दिवा ओवाळावा. त्यानंतर सुपारीच्या समोर बसून तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे. तो मंत्र असा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. या मंत्राचं तुम्हाला 21 वेळा पठण करायचं आहे. हा मंत्र बोलून झाल्यानंतरनं ती सुपारी उचलायची आणि त्यानंतरनं एखाद्या सफेद रंगाच्या कपड्यामध्ये किंवा सफेद रंगाच्या पोटलीमध्ये ती सुपारी बांधायची आहे. ती सुपारी बांधून झाल्याच्या नंतरनं तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजापाशी लावायची आहे किंवा मुख्य दरवाजाला ही सुपारी आतून किंवा बाहेरून बांधली तरी चालेल. असे तुम्ही डाव्या किंवा उजव्या बाजूला ती बांधली तरी चालेल, पण ती सुपारी घराच्या आतून, बाहेरून नाही, आतून बांधायची, म्हणजेच बाहेर कोणालाही दिसणार नाही. सॉरी, ती सुपारी घराच्या तुम्हाला आतूनच बांधायची आहे, बाहेरून बांधायची नाही. तुम्ही एखादा खिळा घेऊन सुपारी बांधायची. त्यामुळे घरातल्या प्रत्येक सदस्याची प्रगती होईल, आर्थिक स्थिती बळकट होईल, घरामध्ये सुख समृद्धी शांती नांदेल व हा उपाय महिलांनी अवश्य करावा. पहा, हा जो उपाय आहे, पुन्हा सांगते, हा उपाय महिलांनीच करायचा आहे. ही जी सुपारी आहे ही मुख्य दरवाजाच्या आतील बाजूसच बांधायची आहे. कुणालाही ती सुपारी दिसणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला ही सुपारी बांधायची आहे. श्रावण महिन्यात घरात नवग्रह शांती करावी. जीवनात सुख आणि समृद्धी प्रगतीसाठी नवग्रह शांती करावी. याने तुम्हाला तुमच्या कुंडलीमध्ये जे काही दोष असतील सगळे दोष दूर होतात, सर्व ग्रह तुमचे शुभ होतील. मग शुभ परिणाम तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील. श्रावणात पिवळ्या रंगाच्या वस्तू दान कराव्यात. नोकरी व्यवसायात अडचणी दूर करण्यासाठी गुरुवारी एखाद्या मंदिरात जाऊन पिवळ्या वस्तू निश्चित दान कराव्यात. उदाहरणार्थ एखादा खाद्यपदार्थ, फळे, वस्तू, पितळेच्या वस्तू किंवा डाळीही तुम्ही दान करू शकता. श्रावण महिन्यात तुम्हाला घराजवळ कधी किन्नर आला तर त्या वेळेस तुम्हाला अशी व्यक्ती दिसेल, त्या व्यक्तीस तुम्ही त्यावेळी दान अवश्य करावे. किन्नरांच्या आशीर्वाद आपल्याला मिळतात आणि त्यांच्या आशीर्वाद अतिशय लाभदायक असतात. म्हणून किन्नरांना निश्चित दानधर्म करावे. त्यांना कधीही वाईट सुलट बोलू नये. तर व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री Swami समर्थ. जय जय Swami समर्थ. श्री Swami समर्थ महाराज की जय.